नमस्कार मित्रांनो, मी बालाजी राठोड. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना तीन हजार रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी ही माहिती दिलेली आहे. तर माहिती काय असणार आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर पहिल्यांदा झाला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला भेटत असेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यासाठी बँकेची प्रक्रिया सुरू, महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी सांगितलेले आहे. पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यासाठी बँकेची प्रक्रिया सुरू झालेली आहे, असे महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी सांगितले. महिला व बालविकास मंत्री कु अदिती तटकरे यांच्या अध्यक्षतेखाली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आढावा बैठक झाली. यावेळी महिला व बालविकास विभागाचे सचिव अनुप कुमार यादव, आयुक्त डॉक्टर प्रशांत नारनवरे, बँकेचे अधिकारी उपस्थित होते. त्यानंतर महिला व बालविकास मंत्री तटकरे म्हणाले की राज्यात आतापर्यंत एक कोटी चौसष्ट लाख चाळीस हजारापेक्षा अधिक महिलांची नोंदणी पूर्ण झालेली आहे. अजूनही नोंदणी प्रक्रिया सुरू आहे. यासाठी पात्र महिलेचे बँक खाते आधार लिंक असणे आवश्यक आहे, असेही तटकरे यांनी यावेळी सांगितले आहे. मित्रांनो, चौदा ते सतरा ऑगस्टपर्यंत सर्व माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होणार आहेत. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.